काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे, काय काम घेऊन आला होता?
मी आज आमच्या मतदारसंघातील काळेमाळा चांदोली बुद्रुक येथील शेतकऱ्यांच्या शेतीपंपासाठी जे आम्हाला DPDCच्या माध्यमातून जे निधी उपलब्ध होत नव्हता, एवढे दिवस आम्ही महावितरणाकडे वारंवार विनंती करत होतो. तिथं आमचा ठाकर समाजाचं उमेदवार भरपूर आहेत, पण काय झालं का ठाकर समाजाचे आमचे जे नागरिक आहेत त्यांना जे अल्प थोड्या संख्येचे असल्यामुळे ग्रामपंचायत आमच्याकडे कायम दुर्लक्ष केलं. नामदार दिलीपराव वळसे पाटलांकडे आम्ही बऱ्याचदा कामही घेऊन गेलो, पण तिथं स्थानिक काही लोक असतील किंवा तिथले स्थानिक जे लोक होती यांनी फक्त मतांचा विचार करून आम्हाला कधीच निधी देण्याचा प्रयत्न केला नाही. पण ज्या दिवशी खासदार साहेब खासदार म्हणून नियुक्ती झाले 4 तारखेला, त्याच्यानंतर एक 7 तारखेलाच खासदार साहेबांनी आम्हाला सगळ्यात पहिला शेती पंपासाठीचा अर्ज दिला, म्हणजे आम्हाला जो निधी दिला त्याबद्दल आम्ही यांचं खरंच आभारी आहे. आणि खासदार साहेबांकडे आमची एकच मागणी होती का साहेब तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीतरी मागणी करा, दूध उत्पादकांसाठी मागणी करा, परत आमच्या तुम्ही कांद्याला हमी भाव द्या, शेतकऱ्यासाठी हमी भाव द्या, ना की आम्हाला लाडक्या बहिणी विरुद्ध आम्हाला आज जे सरकारने लाडक्या बहिणीची योजना काढली मॅडम, खरं हास्यास्पद आहे. आम्हाला पण बहिणी आहेत, आम्हाला पण मान्य आहे. आज आमच्या आया बहिणींना 1500 रुपये भेटावे ही आमची इच्छा आहे, पण ही योजना 100% योग्य आहे का? ही नीट योजना तुम्ही मला सांगा. जर ती योजना 31 ऑक्टोबर पर्यंत त्याचा भरणा आहे, आज सप्टेंबर महिन्यात जर त्याची तुमची आचारसंहितेचा कालावधी आहे, पुढे ऑक्टोबर महिन्यात इलेक्शन आहे आणि मी स्वतः आज तहसीलदार कार्यालयात कायम जात असतो. संजय निराधार योजनेमध्ये महिलांना, ज्या विधवा महिला आहेत, जे अपंग आहेत, दिव्यांग लोक, यांना आजपर्यंत शासनाच्या माध्यमातून दर 3 महिन्यानंतर निधी उपलब्ध व्हायचा संजय निराधार मधून, आणि आज त्याच योजनेमधून हे लाडक्या बहिणींची योजना जातात आहे. जर अपंगांसाठी, दिव्यांग लोकांसाठी,
पण आता लाडकी बहीण योजना म्हणतात, तर लाडक्या बहीण योजनेसाठी वळसे पाटलांच्या गावोगावी गाड्या फिरतायत, त्याबाबत काय सांगाल?
हे फक्त मताचं राजकारण असू शकतं मॅडम. इलेक्शन जवळ 2 महिन्यावरती आली, त्यावेळेस वळसे पाटील साहेबांना आया बहिणींची काळजी येते आणि एवढ्या वर्ष झाले आमच्या आया बहिणी शेतात राब राब राबत्यात, तिथं वाघाने आमच्या आया बहिणी गेल्या. आम्ही ज्यावेळेस स्टेट लाईटीची मागणी करतोय, ज्यावेळेस यांच्या ग्रामपंचायत आम्ही सरपंच निवडून देतोय बरोबर मतानी, ज्यावेळेस विरोधी पार्टीचे 12 ग्रामपंचायत सदस्य म्हणजे पूर्णच्या पूर्ण बॉडी त्यांच्या हातात होती, त्यावेळेस आम्ही दिलीप वळसे पाटलांना जर आम्ही अख्खी ग्रामपंचायत सरपंच नियुक्त करून देतोय 2019 मध्ये, आजपर्यंत चांदवली बुद्रुक मध्ये कधीच दिलीप वळसे पाटील प्रवेश नव्हते, पण ह्या वेळेस आम्हाला असं वाटलं की दिलीप वळसे पाटील आमच्यासाठी काम करतील, या माणसाने आम्हाला शब्द दिले होते.
का तुमच्या इथं लाईटीचे प्रश्न सोडू, तुमच्या इथं रस्त्याचे प्रश्न सोडू, तुमच्या इथले पाण्याचे प्रश्न सोडू, पण ह्या प्रकारची कुठलीही कामं केली नाही. आम्ही खासदार साहेबांकडे मागणी मागण्यासाठी या संदर्भात सुद्धा गेलो होतो, पण आम्ही तिथे खासदार साहेबांच्या पोहोचायच्या अगोदरच इकडून काही त्यांच्या गावगुंडांचे फोन आम्हाला यायचे आणि आम्ही खासदार साहेबांपर्यंत पोहोचू शकत नव्हतो. पण आज अशी परिस्थिती आली मॅडम की आम्ही खासदार साहेबांपाशी डायरेक्टली जाऊ शकतो, कारण की आमच्या पाठीमागं एकच पाठीराखा आहे, जो आमचा भावी आमदार आहे देवदत्तजी निकम साहेब. आज सर्वसामान्यांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यात पुढे कटिबद्ध असतील. म्हणजे सर्वसामान्याला कुठल्या एखाद्या अधिकाऱ्यापर्यंत जायचं असेल तर येवाना कोणत्या PA ची गरज लागत नाही, कुठल्या पदाधिकाऱ्याची गरज लागत नाही, तो अधिकारी डायरेक्टली जाऊन काम करू शकतो. हा सगळं निकम साहेबांनी सर्वसामान्यांसाठी करण्याचा प्रयत्न चालू. तुम्ही आता बघत असाल, आदिवासी भागामध्ये OSD निवडून यांनी फक्त संजय निराधार योजनेची.
आता आपण बाबा आहेत आपल्यासोबत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. बाबा, काय सांगाल?
काय नाही, माझी प्रतिक्रिया एवढीच आहे का शेतीला भाव योग्य मिळावा, दुरा भाव योग्य मिळावा. शेती कष्ट करणार आहे आम्ही, आम्हाला योग्य भाव मिळावा हेच मागणी.
अमोल कोल्हेंना भेटले का तुम्ही?
हा, भेटलो, ते दोन भेटलो. ते चांगले माणसं आहे, चांगलं काम करणारे. शेतीमालाला भाव मिळावा चांगला, एवढंच मागणी, दुसरं काय नाही.
ओके ओके शेतीमालाला चांगला बाजारभाव मिळावा असं बाबांचं म्हणणं आहे.